नमस्कार मित्रांनो, स्वागत नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, प्रत्येक युट्यूबरला गरज असते एक माईकची, कारण आपले जे काही मित्र आहे त्यांना एकदम क्लिअर आवाज जाण्यासाठी एक माईकची गरज असते. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे संगमनेरला. तर तुमचं काय नाव आहे?
माझं नाव दीपक आहे. आपल्या शॉपचं नाव आहे राजेश एंटरप्राइजेस.
हां, तर राजेश एंटरप्राइजेस त्यांच्या दुकानात आलेला आहे आणि त्यांच्याकडून आपण घेतलेला आहे एक वायरलेस माईक. तर डिजिटेकचा माईक आहे मित्रांनो. तर इथून पुढे तुम्हाला एकदम क्लिअर आवाज येण्यासाठी हा माईक घेतलेला आहे. तर मस्त आहे माईक, बघू म्हणलं टेस्ट करून कसं काय आहे. तर मस्त बघू शकताय हा माईक आपण परचेस केलेला आहे. तर चला बघा हा कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ. आता याच माईकने आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर मित्रांनो, बघू शकताय आम्ही आज संगमनेरला आलो होतो आणि आपण एक माईक घेतलेला आहे आणि आता आपण घरी निघलो आहे. बघू शकताय संगमनेरची गल्ली आहे, तर त्याच्या हातात साहित्य बरंच आहे, रोशनला मध्येच बसवला आहे मित्रांनो. चला आता जायचं आहे घरी, त्याच्यामुळं मग आलतो संगमनेरला. बरेच दिवस व्हिडिओ येत नव्हते, त्याच्यात माईकचा प्रॉब्लेम, मोबाईलचा प्रॉब्लेम, त्यामुळं बरंच आपलं व्हिडिओ राहिले आहे. चला आता तुम्ही बघा हा कंटिन्यू व्हिडिओ. तर मित्रांनो, आपण आता संगमनेरला आलेलो आहे. बघू शकता या गल्लीला आज रविवार आहे, त्याच्यामुळे एवढी खास गर्दी नाही, पण आम्ही आलो होतो. चला आता बघा कंटिन्यू तुम्ही हा व्हिडिओ. हॅलो बा, काय आवाज येतो का नाही?
हॅलो. येतो.
येतो का? आज काय खाला तो?
गुलाबजाम.
कवडं खाला?
मोकार.
मोकार?
हम्म.
कुणी लग्नाला गेलतो काय?
ह.
कुणी का
खालत.
काल तर लग्नाला गेलतो. मोकार जाम खा, गुलाबजाम खाला तो?
हम्म.
हा, मग कवडं घेतलं तो मागून?
ह. दहा.
दहा माय सात खाल्लं, बरंच भाऊ माय खाल्लं.
हम्म.
चला मित्रांनो, आपण आता घराच्या घरी आलो. आज जवळपास संगमनेरला गेलतो, मग येता येता बराच टाइम झाला ना. मग आमचा चालला ते माईक टेस्ट करायचा. हे माईक आणला तर मग आता हे टेस्टिंग करून हेरू म्हणून आता झालाय आता टेस्टिंग बरं का. बाळाक एक द्यायला माईक आपण टेस्टिंग कराय. हॅलो हॅलो कर बरं.
Hello hello.
हा, आवाज येतो ना? येतो वाटत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आज माईक आणला आहे आणि त्याचे अनबॉक्सिंग पण केले आहे. त्याच्यामध्ये काय काय आहे ते बघितलं आहे. त्याच्यात अशी एक पिशवी निघली. चला मित्रांनो, चला आता इकडे बायको काय बा कपडे धुते काय ना.